सुनो ना मेरी बात आप क्यों बोल रहे हो आप समझते बोला, बोला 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 भास्कर जाधव यांनी आज विधानसभेच्या अध्यक्षांना शांतपणे चांगलं सुनावलं तर त्याचं झालं असं की ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांची लक्षवेधी पुढे ढकलली गेली लक्षवेधी पुढे ढकलल्याने भास्कर जाधव चांगलेच नाराज झाले माझा हक्क माझा जनतेचा हक्क डावलला जातोय असं सांगत भास्कर जाधव यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना शांतपणे तो संपूर्ण व्हिडिओ मला आपल्या उपस्थितीमध्ये अभिनंदन करायचं होतं आपण चेअर सोडून गेलात मी पुन्हा आलात त्याबद्दल मी आपला आभारी आहे अभिनंदन एवढ्या करता करायचं होतं फक्त माझं एक मिनिट शांतपणे ऐकून घ्या मी मागच्या अधिवेशन मध्ये थोडस आपल्यावर नाराजी व्यक्त करत असताना एक एक वेग वेग मी असं म्हणाल होतो की आपण माझी एकही लक्षवेधी लावलीत नाही त्याच्यानंतर आपण संपूर्णपणे सभागृहातल्या वेगवेगळ्या आयुधाच्या माध्यमातून मी सभागृहामध्ये कोणकोणत्या विषयामध्ये भाग घेतला आणि किती वेळ बोललो हे आपण सगळं दाखवलं त्यावेळेला सभागृहामध्ये मी नव्हतो नंतर आपलं सगळं भाष्य मी माझ्याकडे घेऊन ठेवलंय पण त्या सगळ्या भाष्यामध्ये भास्कर जाधवांनी एकही लक्षवेधी लावली नाही हा जो आरोप होता तो आरोप खोटा आहे आणि म्हणून भास्कर जाधवांची लक्षवेधी ही लागली हे कुठेही आपण सांगितलं नाही मला सभागृहामध्ये बोलायला दिलं हे खरं आहे आज मी आपलं अभिनंदन एवढ्या करता करतो अध्यक्ष महोदय की याही अधिवेशनमध्ये पहिल्या दिवशी सात तारखेला माझी लक्षवेधी लागली होती ती लक्षवेधी काही कारणास्तव पुढे गेली अध्यक्ष महोदय सर्वसाधारणपणे या सभागृहाचा नियम असा आहे की एकदा लक्षवेधी पुढे गेल्यानंतर ती पुढच्या कुठल्या तरी पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लागते आजचा शेवटचा दिवस आहे उद्याचा उद्याचा कदाचित उद्या सभा सुनो ना मेरी बात। आप क्य बोल रहे हो आप समज बोला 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 साहेब प्लीज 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 उद्या कदाचित सभागृहामध्ये मी नसेन कर्मला जावं लागेल आज सुद्धा बावीस लक्षवेधी ह्या रेग्युलर सिटिंग मध्ये आहेत दहा लक्षवेधी या स्पेशल सिटिंग मध्ये आहेत अध्यक्ष महोदय याही वेळेला पुढे गेलेली लक्ष ढकललेली लक्षवेधी सुद्धा माझी लागली नाही अध्यक्ष महोदय आणि म्हणून हे सातत्यानं माझ्या बाबतीत घडतय अभिनंदन हा शब्द सोडून देतो मी अभिनंदन सोडून देतो कारण शेवटी चेअरवर पर्सन कोण आहे हे महत्वाचं नाही तर त्या चेअरचं महत्व राखलं पाहिजे आणि म्हणून अभिनंदन नाही पण ही, ही बाब पुन्हा मी आपल्याकडे लक्षात आणून देतो अधिरोखित करतो की सातत्यानं माझा हक्क डावलला जातोय लक्षवेधीचा डेफिनेशन फार निराळाय लक्षवेधी कोणती ऍडमिट होऊ शकते कोणती लक्षवेधी लागू शकते याचे नियम वेगळे आहेत दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच वर्षापूर्वी घडलेल्या घटनांच्या लक्षवेधी लागतात आणि सभागृहाचं कामकाज सुरू असताना काही घटना घडल्या त्या संदर्भातली बांधलेली लक्षवेधी लागत नाही भविष्यामध्ये आपण अशा पद्धतीचा माझ्यावर अन्याय करताय याचा अर्थ माझ्या मतदारसंघातल्या जनतेवर आपण अन्याय करताय तो आपल्याकडून होऊ नये हे आपल्या लक्षात आणून द्यावं म्हणून मी आपल्याला विनंती केली की आपल्या उपस्थितीमध्ये मला अभिनंदन आपलं करायचं होतं मी अभिनंदन करून या चेहरचा मी आपला अवमान करू इच्छित नाही पण आपण ह्याची नोंद घ्यावी कारण शेवटी माझ्याही आपल्याला तीळ पडतो की माझ्यासारख्या सिनियर माणसाला अशा पद्धतीने वागणूक दिली जाते हे होऊ नये एवढीच माझी विनंती आहे सन्मान्य सदस्य भास्कर जाधव साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला की त्यांची लक्षवेधी पुढे ढकलण्यात आली ती ढकलण्यात पुढे ढकलण्याचं कारण काय होतं या संदर्भातली मी चौकशी करीन आपल्याकडे ज्या वेळेला सदस्य उपस्थित नसतात त्यावेळेला एकतर ती लक्षवेधी आपण लॅप्स करतो ऐका एकतर आपण लॅप्स करतो किंवा सदस्यांनी विनंती केली असेल तर ती पुढे ढकलतो तर आपल्या केसमध्ये नेमकं का ती पुढे ढकलली गेली होती मंत्र्यांकडनं उत्तर आलं नव्हतं मंत्री उपस्थित नव्हते किंवा सदस्य उपस्थित नव्हते ह्याची आम्ही संपूर्ण तपास करू आणि जर का ती लक्षवेधी मंत्री उपस्थित नसल्यामुळे अथवा मंत्र्यांचं उत्तर आलं नसल्यामुळे पुढे ढकलली गेली असली तर ती उद्याच्या कामकाजात मी दाखवीन परंतु हे सांगत असताना मी परत एकदा आदरणीय भास्कर जाधव साहेबांना आणि सभागृहातील सर्व सदस्यांना आश्वासित करू इच्छितो या सभागृहात काम करताना मी सोडा कोणताही अध्यक्ष कुठच्याही सदस्याला टार्गेट करून हेतू पुरस्पर काय त्याच्या लक्षवेध्या किंवा त्याला बोलायची संधी न देण्याचं असं काही कार्य करत नाही त्यामुळे आपण हा गैरसमज आपल्या समजातून काढून टाकावा आणि सभागृह चालवण्यासाठी तुमचा विश्वास परत एकदा या चेअरवर दर्शावा असं मी आपल्याला विनंती करतो यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हायरल मराठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका